सोलापूर शहरात महानगरपालिकेच्या वतीने अनेक ठिकाणी बेकायदेशीररित्या आणि कोणतेही मापदंड नसताना गतिरोधक करण्यात आले आहेत. हे गतिरोधक एकतर वाहन चालकांना रात्रीच्या अंधारात दिसत नाही किंवा दिवसा देखील दिसत नसल्याकारणाने अनेक अपघात होत आहेत. परिणामी मागच्या दोन तीन वर्षात अनेकांचा अपघात झाला आहे. असे असतानाही बेकायदेशीर बनवण्यात आलेले गतिरोधक अद्यापही काढण्यात न आल्याने एका महिलेचा मृत्यू झाला आहे. सोलापुरातील अक्कलकोट रस्ता परिसरातील शनी मंदिराजवळ गतिरोधकावर दुचाकी आदळून पडलेल्या महिलेचा उपचारादरम्यान सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात रविवारी दुपारी मृत्यू झाला. शोभा महेश पाटकुलकर, राहणार चव्वेचाळीस अमृतनगर, विजापूर रोड, सोलापूर असे त्या महिलेचे नाव आहे. पाटकुलकर यांनी पती पत्नी पाच फेब्रुवारीला दुचाकीवरून कर्णिकनगरकडून अक्कलकोट रोडवरील महालक्ष्मी मंदिरकडे जात होते. शोभा पाटकुलकर मागे बसल्या होत्या. त्या गतिरोधकावर त्यांची गाडी आदळल्याने खाली पडल्या. त्यावेळी त्यांच्या डोक्याला गंभीर जखम झाली होती. त्यांना उपचारार्थ सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता त्यांचा रविवारी दुर्दैवी असा मृत्यू झाला आहे.